नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपलं मल्हार गुरु चॅनलमध्ये. आशा करतो तुम्ही आनंदित असाल. कृपया चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून येणारे प्रत्येक नवीन योजनेची माहिती तुमच्यापर्यंत पोहोचेल. आजचा व्हिडिओ खूप इंटरेस्टिंग आहे, कृपया व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चला तर मित्रांनो, आपण व्हिडिओला सुरुवात करूया. lakhpati didi Yojana महिलांना मिळणार पाच लाख रुपयापर्यंत मदत. केंद्र सरकारच्या lakhpati didi योजनेची सध्या जगभरात चर्चा चालू आहे. या योजनेच्या माध्यमातून महिलांना पाच लाख रुपयापर्यंतची जी मदत आहे ते शासनाकडून केली जाणार आहे. तसं तुम्ही बघायला गेले तर सध्या राज्यात मुख्यमंत्री लाडके बहीण योजना ही चांगलीच राबवलेली एक योजना आहे आणि या योजनेच्या माध्यमातून सरकारच्या तर्फे महिलांना पंधराशे रुपयाची मदत जी आहे ती केली जाते. अशाच प्रकारची योजना सर्वप्रथम मध्य प्रदेशामध्ये राबवण्यात आली होती आणि आत्ता अजून सात राज्यांमध्ये ही योजना चालू आहे. या योजनेला महाराष्ट्रात लोकप्रियता मिळालेली असताना आता केंद्र सरकारची lakhpati didi ही योजना देखील चर्चेच्या केंद्रस्थानी बनली आहे. या योजनेच्या माध्यमातून महिलांना पाच लाख रुपयापर्यंतची जी आर्थिक मदत आहे ते शासनाकडून केली जाणार आहे. योजनेचा नक्की म्हणजे उद्देश तरी काय आहे? केंद्र शासनाने आतापर्यंत अनेक योजना राबवल्या आहेत आणि गेल्या काही वर्षापासून महिला सशक्तीकरणावर सरकारचा विशेष भर दिला आहे. महिलांची आर्थिक सामा सामाजिक प्रगती व्हावी यासाठी सरकारकडून प्रयत्न केले जात आहेत. त्याचाच एक भाग म्हणून सरकारकडून lakhpati didi ही योजना राबवली जात आहे. गेल्या वर्षी केंद्र सरकारने ही योजना चालू केली होती. उद्योग क्षेत्रात महिलांचा सहभाग वाढावा या उद्देशाने ही योजना चालू करण्यात आली होती. या योजनेच्या माध्यमातून सरकारतर्फे म्हणजे महिलांना पाच लाख रुपयाची जी मदत आहे ती बिनव्याजी म्हणजे बिन क व्याज जे आहे ते कर्ज मिळणार आहे. आता ही योजना बचत गटाशी जोडलेल्या गेलेल्या महिलांना मदत करण्यासाठी चालू करण्यात आलेली आहे. महिलांचे आर्थिक उत्पन्न वाढावे यासाठी प्रयत्न केले जात आहेत आणि महिलांना स्वयं म्हणजे स्वतःचा रोजगार ची निर्मिती व्हावी असाही या योजनेमागचा एक उद्देश आहे. या योजनेच्या म मदतीने महिलांना कौशल्य विकासासाठी प्रशिक्षण देण्यात येते. त्यानंतर स्वतःचा उद्योग उभा करण्यासाठी या महिलांना एक लाख रुपयापासून ते पाच लाख रुपयापर्यंतचे बिनव्याजी कर्ज आहे ते दिलं जातं. आता तसं बघायला गेलं तर तीन कोटी महिलांना या योजनेच्या माध्यमातून जोडण्याचा केंद्र शासनाचा उद्देश आहे आणि बरेचसे ज्या महिला आहेत त्या ऑलरेडी जोडल्या गेल्या आहेत. या योजनेचा अटी तरी काय आहेत तर बघूया आपण. या योजनेचा लाभ घ्यायचा असेल तर काही त्यांनी अटी लागू केल्या आहेत. या योजनेसाठी अर्ज करायचा असेल तर अर्जदार महिलेच्या घरातील कोणतेही सदस्य जे असेल, व्यक्ती जे असेल ते शासकीय नोकरदार नसायला हवा आणि ज्या महिलांच्या कुटुंबाचे आर वार्षिक उत्पन्न तीन लाख रुपयापेक्षा कमी अशा महिलांना अर्ज करण्यासाठी पात्र आहेत. आता तसं बघायला गेलं तर योजना जी आहे ती कशी, या योजनेचा लाभ कसा घ्यायचा आणि अर्ज कुठे करायचा. lakhpati didi योजनेचा लाभ जर तुम्हाला घ्यायचा असेल तर बचत गटामार्फतच एक उद्योग तुम्हाला सुरू करणार करावा लागणार आहे, त्याचं नियोजन करावं लागणार आहे आणि या युद्ध योजनेचा जो आराखडा आहे तो सरकारला तुम्हाला पाठवावा लागेल. या आराखड्याचा तसेच lakhpati didi योजनेसाठी अर्जाची सरकार स्वतः पडताळणी करेल आणि त्याच्यानंतरच स्वतः जे जे टीम असेल ते त्याचा निर्णय घेणार आहे. त्यानंतर सर्व अटी आणि पूर्तता जर झाली असेल तर महिलांना पाच लाख रुपयापर्यंतचे कर्ज आहे ते दिलं जाणार आहे. मित्रांनो, हा असाच एक महत्त्वपूर्ण व्हिडिओ होता. आशा करतो तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल. चला तर आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. जय हिंद मित्रांनो.